Audio Jungle.
निश्चित हा विजय आमदार राजूभैया नवघरे यांनी तळागाळापर्यंत केलेले जे का कार्य आहे, मग ते ग्रामीण भागातील असो, कष्टकरी असो, शेतकऱ्याचा असो, शेतमजुराचा असो, की शिकणाऱ्या युवा पिढीचा असो की वृद्धाचा असो, प्रत्येका माणसापर्यंत जे भया पाच वर्षात भयाने जे कार्य केलं, एक इथला भूमिपुत्र म्हणून, इथला एक शेतकरी पुत्र म्हणून, प्रत्येक समाज असू द्या, प्रत्येक घटक असू द्या, असा कोणत्याही घटकाला भयानं वंचित नाही ठेवलं होतं. आणि ही केलेली सेवा निश्चित मी माझं भाग्य समजतो की मला पंचवीस वर्षापासून त्याच्यासोबत सेवा करण्याची संधी मिळाली आणि ही सेवा संधी करताना त्यांनी कधीही गद्दारीपणा असा केलेला नाही. आणि हा विजय इथल्या भूमिपुत्राचा, इथल्या प्रत्येक महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा, मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या, भाजपा असू द्या, शिवसेना असू द्या, मित्रपक्ष द्या असू द्या, एवढंच नाही काही जण इतर पक्षात असले तरी त्यांनी घरी बसून सुद्धा आम्हाला साथ दिलेली आहे. त्या सर्वांचा मी माझ्याकडून, माझ्या नेत्याकडून, या इथल्या भूमिपुत्राकडून सर्वांचे आभार मानतो. आणि निश्चित या ठिकाणी एवढंच सांगतो, हा विजय इथल्या भूमिपुत्राचा, इथल्या शेतकरी पुत्राचा, इथल्या कष्टकरी, इथल्या सगळ्या सामान्य माणसाचा विजय आहे. हा कुठल्या धन लागल्या नेत्याचा काही विजय नाही आणि हा ताकावर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याचा विजय आहे, अशी यापासून मी सांगू इच्छितो. आणि